नमस्कार मंडळी, तुमचं Mahamoney सोशलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त आणि धक्कादायक गोष्ट बघणार आहोत. रेडिटवर शेअर केलेली एक कथा, जिथे एका छोट्याशा credit कार्ड व्यवहाराचे कर्ज 22 लाख इतके झाले. ही एक शंका घालणारी गोष्ट आहे, जी आपल्याला आपल्या आर्थिक व्यवस्थापनाबद्दल बरंच काही शिकवते. आता एका युजरने सांगितलं की त्याच्या मित्राला एका डेप्ट रिकव्हरी एजन्सीने 22 लाख परतफेड करायला सांगितले. विशेष म्हणजे हे कर्ज 2007 मध्ये झालेल्या फक्त 299च्या व्यवहारामुळे वाढत गेलं. 299चे 22 लाख कसे झाले हा विचार तुम्हीही करताय ना? सांगते. यामागे व्याज, उशीर शुल्क आणि चक्रवाढ व्याजांचा मोठा हात आहे. तब्बल 17 वर्षांमध्ये हे शुल्क वाढत राहिले आणि त्याचा परिणाम त्यांच्या सिबिल स्कोअरवर झाला. ही कथा खूप महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करते. म्हणूनच या प्रकारच्या अडचणीत कोणीही सापडू नये यासाठी आपण काही गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आता कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी क्रेडिट स्कोअर आणि अहवाल नियमितपणे तपासा. या व्यक्तीने अनेक वर्ष credit कार्ड वापरलं नाही, त्यामुळे त्यांना हे कर्ज असल्याची कल्पनाच नव्हती. म्हणूनच दरवर्षी एकदा तरी सिबिल किंवा इतर credit अहवाल तपासा, जेणेकरून कोणत्याही त्रुटी किंवा अनधिकृत व्यवहार समजतील. अनधिकृत व्यवहार ओळखा. credit अहवालावर काही दिसतं याचा अर्थ तो व्यवहार तुम्ही केलाय असं नाही. काही वापरकर्त्यांनी सांगितलं की त्यांच्या कार्डवर अनधिकृत व्यवहार झाले होते, पण त्यांनी ते त्वरित दुरुस्त करून घेतले. त्यानंतर कर्ज परतफेडीची कालमर्यादा समजून घ्या. भारतात बहुतांश कर्ज वसुलीची कार्यमर्यादा शेवटच्या पेमेंटपासून किंवा कर्ज मान्यतेपासून 3 वर्ष असते. जर त्यानंतर कर्ज वसूल करण्यात आले नाही तर ते कायदेशीरदृष्ट्या अंमलबजावणी योग्य नसेल. मात्र बँका छोट्या रकमा भरून किंवा दंड आकारून ही कालमर्यादा वाढवण्याचा प्रयत्न करू शकतात. व्याज किंवा विलंब शुल्क किती झपाट्याने वाढू शकते? credit कार्डवरील व्याज खूप जास्त असते आणि ते चक्रवाढ दराने म्हणजेच कंपाऊंडिंग इंटरेस्टने वाढते. त्यात उशीर शुल्क जोडले गेले की झपाट्याने कर्ज वाढतं. जर तुम्हाला जुन्या कर्जाबाबत फोन आला तर काय कराल? तुम्ही कर्ज मान्य करू नका, कारण ते केल्यास नवीन कालमर्यादा सुरू होऊ शकते. बँक आणि वसुली एजन्सीकडून संपूर्ण तपशील मागा आणि नेमकी रक्कम कशी वाढली ते समजून घ्या. कोणतीही कायदेशीर नोटीस मिळाल्यास वकिलाचा सल्ला घ्या. जर चुकीची रक्कम लावली असेल तर RBI तक्रार नोंदवा. थेट पेमेंट न करता शक्य असल्यास संपूर्ण रक्कम कमी करण्यासाठी वाटाघाटी करा. जर तुम्ही कधी हे कर्ज भरले नाही किंवा तुम्ही त्याला मान्यता दिली नाही तर तुम्हाला हे कर्ज बंधनकारक नाही. या व्यक्तीने देखील हे कर्ज ओळखले नाही, म्हणून त्यांनी काहीच मान्यता दिली नाही. ही कथा आपल्या आर्थिक जबाबदारीचा विचार करायला लावणारी आहे. म्हणूनच आपला क्रेडिट स्कोअर वेळेवर तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच बँक आणि वित्तीय संस्था तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊ नयेत यासाठी तुमच्या हक्काची माहिती ठेवा. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे? तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.